Shri Vetaleshwar शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physio
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
साठेंचा जो सन्मान भारत सरकारनं करावयाचा आहे त्याला गती मिळेल, हा विचार मी या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. समाज बांधवांना आजच्या या पावन दिनाच्या मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. राज क्षीरसागर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं अभिनंदन करतो. अण्णाभाऊ साठे यांची जयंती तुम्ही अतिशय थाटामाटात या ठिकाणी साजरी करीत आहात. त्याचं आयोजन उत्तम प्रकारे या ठिकाणी झालेलं मला पाहायला मिळतंय आणि ही आज सुरुवात आहे. अण्णाभाऊ साठे यांना आपण पुष्प अर्पण केले आणि या जयंतीच्या कार्यक्रमाची रेलचेल असणार. सायंकाळी जयंती उत्सव साठे यांच्या गीतांनी तुम्ही साजरा करणार आहात असं मला दिसतंय. हा उत्सव देखील अतिशय उत्साहामध्ये आपण साजरा करूया. गर्दी होणार आहे.